नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आज आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर आज एका जाहिरातीबद्दल, नोटिफिकेशनबद्दल अपडेट द्यायचं होतं. RBIच्या व्हॅकन्सी आलेल्या आहेत. Reserve Bank of India RBI office attendant म्हणून पोस्ट आहे. RBI office attendant, assistant नाही. तर ह्याची पात्रता, इलिजिबिलिटी आहे बघा, जर तुम्ही 10वी पास असेल आणि तुमचं ग्रॅज्युएशन नसेल झालेलं, म्हणजे अजूनपर्यंत फर्स्ट इयरला असाल, सेकंड इयरला असाल, थर्ड इयरला असाल किंवा 11वी 12वीला असाल, तुमचा ग्रॅज्युएशनचा रिझल्ट लागलेला नसेल, म्हणजे तुम्ही परीक्षा दिलेली असेल पण रिझल्ट लागला नसेल तरी तुम्ही इलिजिबल आहात. तर 10वी पण तुमचं ग्रॅज्युएशन नसेल पाहिजे. ज्यांचं ग्रॅज्युएशन झालेलं आहे ते इलिजिबल नाहीत. तर हे 10वी ते ग्रॅज्युएशन झाले नाही हे लोक इलिजिबल आहेत. तर RBI office attendant काय आहे नेमकं, म्हणजे ही जी काही पोस्ट आहे ही एक सबस्टाफ आणि असिस्टंट या दोन्हीच्या मधलचं जे काही काम असतं, समजा फायलिंग करणं, आपल्या सिनियर्सला हेल्प करणं, त्यांच्यासाठी हे असं काम असतं RBI office attendant म्हणून. तर ह्या पोस्टची एक एक एक्झाम असते, त्याच्यानंतर एक ज्या काही राज्यासाठी तुमची LPT असते मराठी, ही तुम्हाला यायला पाहिजे. तर ही एकच एक्झाम होणार. एक्झाम काय होणार, यामध्ये 4 विषय असणार, गणित, बुद्धिमत्ता, इंग्लिश आणि जनरल नॉलेज. तर याच्यामध्ये 30 30 30 क्वेश्चन असणार, म्हणजे 120 क्वेश्चन 4 विषयांचे आणि 120 मार्क होतील. तर ह्यावेळेस महाराष्ट्रासाठी म्हणजे मुंबई, आता हा का जी जर तुम्ही सिलेक्ट झालात तर याचं तुम्हाला मुंबईमध्येच वर्किंग आहे, मुंबईच्या RBI ऑफिसेसमध्ये. तर महाराष्ट्राची जी 33 म्हणजे 33 जागा आहेत बघा. तर तुमची एक एक्झाम होईल, त्याच्यानंतर तुम्ही 33 जागेसाठी जवळपास ते 66 किंवा 99, 2 ते 3 टाइम्स लोक LPTला बोलवताल. तिथे पुन्हा LPT नंतर एक फायनल रिझल्ट येईल, ते तुम्हाला क्वालिफाय व्हावं लागेल. तर हे 4 विषय आहेत, याचा अभ्यास करून तुम्ही एक्झाम देऊ शकता. पेपर पॅटर्न तर मी सांगितलेलाच आहे. तर याचा आता ऑफिस अटेंडंट हे तुम्हाला सांगितले की मी समजा सबस्टाफ आणि असिस्टंट ह्या दोन्हीच्या मदतला आहे, हे अशी वर्क राहील. पण आता तुम्हाला म्हणजे तुम्हाला असं वाटेल की RBIमध्ये लागलो मी झालं, पण हा जॉब तुम्हाला लाईफ टाईम नसणार. कारण जेव्हा तुम्ही RBI office attendant म्हणून जॉईन कराल ना, तर तिथून जवळपास एक 8 वर्षानंतर तुम्ही असिस्टंट होण्यासाठी इलिजिबल व्हाल, बरोबर. तिथून पुढे मग असिस्टंट होण्यासाठी इलिजिबल झाल्यानंतर त्यांच्या जे काही डिपार्टमेंटल प्रमोशन एक्झाम असतात, तर जेवढे काही ऑल इंडिया ऑफिस अटेंडंट आहेत, समजा ऑल इंडिया ऑफिस अटेंडंट आहेत 500, तर त्याच्यात 2%च व्हॅकन्सी डेली दरवर्षी येतात प्रमोशनसाठी. म्हणजे आता 500 अटेंडंट आहेत तर 10च असिस्टंट व्हॅकन्सी देणार जे काही प्रमोट होणार आहेत. मग 500मधून 10मध्ये येणं आणि पेपर खूप इझी जातो, त्याच्यामुळे ते काही एक सिलेक्ट होऊन तिथे प्रमोशन घ्यायला असा विचार नाही करायचा. तुम्ही एक हा जॉब कशासाठी घेऊ शकता, तुम्हाला जर खूपच गरज आहे, जॉब चांगला आहे बरं का, नो डाऊट, जॉब खूपच चांगला आहे. खूप जणांनी अटेंडंट जॉईन केलेला आहे आणि जॉईन करून तिथे खूप अभ्यास केलेला आहे आणि त्याच्यानंतर PO, AO किंवा असिस्टंट किंवा रेग्युलेटरी बॉडीजमध्ये त्यांनी सिलेक्ट झालेले आहेत. तुम्हाला जर खरंच जॉब RBIमध्ये जॉब करून इथे मुंबईमध्ये येऊन सॅटर्डे संडे सुट्टी असते, हा जॉब जॉईन करून तुम्हाला दुसऱ्या परीक्षेची सुद्धा तयारी करता येते. तर नक्कीच आहे हा व्हिडिओ तुम्ही शेअरी गरजू व्यक्तीपर्यंत पोहोचता. तुम्हाला ग्रॅज्युएशनच्या आधी पण तुम्हाला नोकरी मिळू शकते. एक वयाच्या 20व्या वर्षी तुम्ही एक भारत सरकारचा जॉब घेऊ शकता. तर गरजू व्यक्तीपर्यंत नक्कीच करा. आणि मी कधी जास्त म्हणत नाही, पण चॅनल जर खरंच हेल्पफुल वाटत असेल तर नक्कीच शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.